माजी नगरसेविका सपना भरत मोरे यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल. कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी ही सौ सपना भरत मोरे यांनाच दिलेली असून आज सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे, तहसीलदार महेश सावंत यांच्याकडे सुपूर्द करत दाखल केला आहे. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हाप्रमुख सचिन कोते, माजी जिल्हाप्रमुख प्रमोद लबडे, मुकुंद शिनगर, शिवसेना माजी शहर प्रमुख भरत मोरे, अस्लम शेख, युवासेना शहर प्रमुख पैलवान गगनभैया हाडा, बालाजी घोरडे, सुनीता खैरनार, संदीप शेवाळे, सुनील खैरनार, ऋषिकेश खैरनार, संदीप मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे बापू रांधवणे, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी सपनाताई मोरे यांचा नगराध्यक्ष पदासाठी आणि इतर वीस उमेदवारांचे उबाठा शिवसेनेच्या माध्यमातून अर्ज या ठिकाणी दाखल केला आहे. हे सर्व महाविकास आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आहेत आणि आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं निवडणुकीचं रणशिंग फुंकलेलं आहे. मी तमाम शिवसैनिकांना, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांना आवाहन करतो, विनंती करतो की नगराध्यक्षपद एक आमची महिला उभी आहे, ज्या महिलेला या नगरपालिकेचा अनुभव आहे, नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे आणि गावाचं हित, शहराचं हित कसं जपायचं आणि कसा विकास करायचा ही पूर्ण माहिती आहे. आणि खऱ्या अर्थानं हे तळातलं सीट आहे, तळातलं गाळातलं सीट आहे, हे उच्चभ्रू सीट नाही आहे. आणि म्हणून या तळातल्या गाळातल्या गरीब आमच्या या भगिनीला सपनाताई मोरेला नगराध्यक्ष करण्यासाठी सर्वांनी, सर्व समाजातील, सर्व स्तरातील सर्व गरीब माणसांनी निवडून देण्यासाठी आटोकाट प्रयत्न करावेत. एका बाजूला बलाढ्य शक्ती आहे आणि एका बाजूला गरीब शक्ती आहे आणि म्हणून याचा विचार करता बलाढ्य शक्तीच्या विरुद्ध न्याय मिळेल का, गरीब माणसाच्या दारात कधी जाता येतं, भेटता येईल. आणि म्हणून आमच्या या सपनाताईला, या गरीब भगिनीला, तिच्या पॅनलला सर्वांनी निवडून द्या. आपला निशाणी तर आहेच, सर्वांना माहिती आहे, पेटती मशाल. आणि त्याचबरोबर आपले महाविकास आघाडीचे जे काही तुतारी, या दोन चिन्हावर घरोघर जाऊन आपण सर्वांनी प्रचार करा अशी विनंती करतो आणि सर्व उमेदवारांना सपनाताईंना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काय नेमकं मुद्दे घेऊन आपण निवडणूक लढणार आहोत?
आज मी स्वतः सपना भरत मोरे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या वतीने. तसेच आमचे महाविकास आघाडीचे सर्व वीस जणांचे उमेदवारी अर्ज नगरसेवक पदासाठी दाखल केलेले आहे. तर मी एक महिला म्हणून सगळ्यात जास्त जे प्रश्न असतात, अडचणी असतात, त्या महिलांनाच असतात. मग त्या त्यांना मार्केटला यायचं असलं तरी रस्त्याचा प्रॉब्लेम असेल, घरात जरी ते रोजचे कामं करणार असेल तर पाण्याचा प्रॉब्लेम असेल, बाहेर जरी आले त्या तर त्यांच्या शौचालयाचा प्रॉब्लेम आहे. तर हे सगळे लेडीजचे जे प्रश्न आहेत आणि आपल्या मेन म्हणजे बाजारपेठेचा मुख्य प्रश्न आहे, जे विस्थापित झालेले आहेत त्यांना प्रस्थापित करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. खासदार साहेबांच्या मदतीने खासदार साहेबांना सोबत घेऊन जे जे आपल्या कोपरगावचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी लहान मुलांसाठी बगीचा असेल, वृद्ध व्यक्तींसाठी विरंगुळा केंद्र असेल, तसेच धूळमुक्त कोपरगाव करण्यासाठी आणि जो कचऱ्याचे जागे जागे ढीग आहे, कचरा, आरोग्याचे जे प्रश्न आहेत, मोकाट जनावर आहेत, हे सगळेच प्रश्न मी नगराध्यक्ष म्हणून तर सोडवणार आहेच, पण माझे जे माझ्या सोबत जे आहे नगरसेवक त्यांना त्यांच्या प्रत्येकाच्या वार्डातले ज्या ज्या समस्या असतील ते सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवल्यानंतर प्रत्येकाला योग्य तो न्याय देण्याचा, म्हणजे माझ्या सोबतच नाही, कोपरगाव शहरातले जेवढे तीस उमेदवार आपले निवडून येतील त्यांच्या सगळ्याच समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल.
या संपूर्ण महाराष्ट्राला दिशा देणारं वंदनीय नेतृत्व आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांचा स्मृती दिन आहे आणि आज आमच्या दृष्टीने अतिशय ऊर्जा देणारा दिवस आहे. आणि योगायोगाने आदरणीय खासदार साहेब आहेत, पक्षप्रमुखांनी आदेश दिला या कोपरगाव नगरपालिका आम्ही पन्नास वर्ष वर्षापासून, माझं तर वय नाहीये, प्रत्येक कुटुंब या नगरपालिकेतलं वाट पाहत एक स्वच्छ ट्वेंटी फोर बाय सेवन चोवीस तास सेवा देणारा नगराध्यक्ष या कोपरगाव शहराला पाहिजे आणि तो द्यायचा, तो सर्वे करून आदरणीय सपनाताईंना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. उद्धव साहेबांनी विचार करून उमेदवारी दिलेली आहे. पक्ष आमचा मशाल हे तळागाळातल्या सर्वांना घेऊन चालणार आहे. आमचा रिमोटचा नगराध्यक्ष नसणार आहे, हा महत्वाचा पार्ट आहे. जे नगराध्यक्ष उमेदवार उभे आहेत टीका आज करायची नाही, पण हे रिमोटवाले सगळे सगळे एकत्र वर तीन पार्ट्या एकत्र आनंदात महाराष्ट्राचं राजकारण करतात आणि इथे एकमेकांवर चिखलफेक करून लोकांच्या डोळ्यांमध्ये धूळ फेकणार आहे कोपरगावची. ही दुर्दैवी घटना कोपरगावच्या जनतेला बघायची वेळ आलेली आहे. खरं म्हणजे कोपरगावचा जर विकास करायचा असेल तर मशाल शिवाय पर्याय नाही. उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर निष्ठा ठेवून जेवढे जेवढे सैनिक हे काम करणार आहेत हे तळमळीने करणार आहेत आणि इतिहास घडल या कोपरगावच्या नगरपालिकेमध्ये, चमत्कार घडल. लोकांना काही वाटू द्या, काही समजू द्या, किती काय मोठे नेते असू द्या, परंतु चमत्कार सर्वसामान्य जनता ही ताईंच्या पाठीशी भगिनी साड्या पाय उभे राहतील आणि इतिहास घडल एवढंच या ठिकाणी थांबतो. सर्व आमच्या आघाडीच्या सर्व नगरसेवकांच्या प्रती खासदार साहेबांना त्यांचे आभार मानतो का आपण सदैव दोन तीन वेळेस येऊन आम्हाला पाठिंबा दिला, आधार दिला. पक्षप्रमुखांनी आम्हाला वारंवार ज्या ज्या सूचना केल्या त्याप्रमाणे भविष्यामध्ये आता प्लॅनिंग सगळे नियोजन होईल. जय महाराष्ट्र.